नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गायकवाड. आज आपल्याला कारल्याची रोपं घरच्या घरी कशी तयार करायची किंवा कुठले पण व्हेजिटेबल किंवा कुठला पण भाजीपाला ह्याची रोपं घरच्या घरी कशी आपण तयार करू शकतो कमी खर्चात, ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. मी पहिल्यांदाच घरी रोपं तयार केलेत आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. आणि बाकीची पण मी तयार केलेत, मिरचीची, वांग्याची, कोबीची, हे कलिंगडाची पण केलेली आणि डेमशे आपण इंग्लिशमध्ये त्याला तिंडा म्हणतात, त्याची पण घरीच रोपं तयार केलीत. कारण का सध्या परिस्थिती पाऊस भरपूर झाल्यामुळं शेत लवकर तयार करता आलं नाही, त्याच्यामुळं तो शेत तयार करून बी लावून त्याच्यानंतर जो वेळ त्यात जाणार आहे 10-15 दिवस, त्याच्यासाठी मी अगोदरच रोपं तयार केली आणि आता शेत तयार करतोय. म्हणजे ही रोपं जोपर्यंत लागणीला येतील तोपर्यंत आपलं रोप तयार असेल, शेत तयार असेल आणि आपण डायरेक्ट शेतात जाऊन एक 10-15 दिवस आपले वाचतील. तर आपण काय केलं, नर्सरीमधनं हे 70चे ट्रे आणले. घरी जर रोपं तयार करायचे असतील तर 70 कपच्या, 70 होलच्या, 102च्या कमी खर्चात भेटतो, कमी पैशात, पण त्यात रोपं व्यवस्थित स्ट्रॉंग अशी तयार होत नाहीत. तर त्यासाठी अशा प्रकारचे 70चे ट्रे वापरायचे, जेणेकरून जे होल मोठे असतात त्यात कोकोपीट. आणि आपण रोप तयार घरी रोपं तयार करताना काय केलंय की निम्म कोकोपीट, म्हणजे कोकोपीटची बॅग असते 25-30 किलोची आणि त्यात आपण 25-30 किलो व्हर्मी कंपोस्ट टाकले आणि ते मिळून बाकीचे लोक किंवा बाकीचे यूट्यूबवर व्हिडिओ आहेत की परलाईट आणि दुसरं कुठलं तरी टाकायचं अजून परलाईट आणि दुसरं काहीतरी, पण आपण काय तसलं टाकलं नाही. आपण फक्त कोकोपीट आणि व्हर्मी कंपोस्ट टाकले, निम्म्या निम्म्या समप्रमाणात टाकले, 50% कोकोपीट, 50% व्हर्मी कंपोस्ट. आणि त्यानंतर आपण रोपं भरून घेतली, त्यात बी भरून बी लावून घेतलं सगळं. आणि त्याच्यानंतर आपण हे आता एक 10 ते 12 दिवसाची रोपं आहेत, रिझल्ट तुमच्या समोर आहे. आणि हे ओपन फील्डला ठेवलं होतं, ह्याची ते नर्सरीवाले म्हणतात बट्टी लावली पाहिजे किंवा काय, मी तसंच काहीच केलं नाही. मी प्रयोग करण्यासाठी हे ट्रे मोकळेच ठेवलेले आहेत, तर एकदम चांगले उगवलेत. आणि बट्टी कशी लावतात हे ते पण आपण तुम्हाला सांगू. आणि दुसरी जी रोपं आहेत माझी त्याची पण तुम्हाला थोडी माहिती देतो. पण कारल्याचं आपण नून हाऊस BSFची US 1315 ही व्हरायटी लावली, चुहा कारलं. सध्या मार्केटमध्ये हिला थोडंसं डिमांड आहे, त्यामुळं आपण ही व्हरायटी चूज केली. आणि आपला गोठा होता, शेडनेट वगैरे काय नाही आपलं जे गोठा होता त्यात गाय मी बाहेर बांधतो आता झाडाखाली, आणि त्या गोट्याचा उपयोग मी ट्रे ठेवण्यासाठी केला आहे सध्या, कारण का शेळ्या वगैरे बाकीचे पक्षी वगैरे त्यामुळे थोडासा त्याला ही संरक्षण भेटावं म्हणून आपण गोट्यात ठेवलेले आहे. आत्ता आपण काय शेडनेट वगैरे काय वापरलं नाही त्यासाठी. आता हे कारल्याची रोपं जे अगोदर तयार केलेली मी त्याचं प्लांटेशन मी केलंय, ते एक 20-25 दिवसाची झालेत. आताच मी तुम्हाला मग माहिती सांगत होतो की कारल्याची रोपं आपण घरी ट्रेमध्ये तयार केली. ती नंतर आपण काय आपला गोठा होता, मुक्त गोठा होता, कडनी सगळं त्याला कंपाऊंड वगैरे होतं. मग आणि तो गाय आता कमी ठेवल्यामुळं तो मोकळाच होता आणि सगळी जमीन खताची असल्यामुळं 2-3 वर्ष इथं गाय असल्यामुळं आपण काय विचार केला की शेतातला थोडा खर्च वाचवण्यासाठी आपण काय केलं, की जो मुक्त गोठा होता 6 गुंठ्यामध्ये माझा मुक्त गोठा आहे, तर त्यातच आपण कारल्याचं लागण केलेली. तर ही रोपं लावल्याच्या नंतर आता परिस्थिती अशी, ह्याला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं ड्रेंचिंग, कुठल्याही प्रकारचं औषध काहीच फवारलं नाही. आपण सगळं हे ऑर्गॅनिक करायचं ह्या हेतूने करतोय आणि आपण एक 10-15 प्रकारचा भाजीपाला लावणार आहे ऑर्गॅनिकमध्ये. तर कमीत कमी खर्चात कसा करता येईल, आणि माझा असा अनुभव आला, मी ह्याला एक सुद्धा आत्तापर्यंत ड्रेंचिंग, मला लोकांनी सांगितलं COCचं ड्रेंचिंग करा, बायोमासचं करा किंवा दुसऱ्या थायमिथोक्झॉन 30% त्याचं करा, पण मी काहीच केलं नाही. पण मला एकदम हेल्दी प्लांट वाटतात अजून पण, कसल्याही प्रकारची नागाळी किंवा कसल्याही प्रकारचा काहीच रोग नाही आहे अजून तरी, आणि वेलांना वाढ पण चांगली. आणि आपण आता काय करतोय, बेड वगैरे काय काढलं नाही मी, कारण का जमीन माझी फक्त रोटर मारून घेतलाय गोठ्यात आणि जमीन खताची असल्यामुळं बेड वगैरे काय भरले नाही, डायरेक्ट ड्रिप केलं आणि ती रोपं लावली. रोपं लावल्याच्या नंतर एका 8 दिवस झालेत आता, आणि ही रोपं आता वेल सुटायला लागलेत. तर वेल सुटायला लागले म्हणून आपण काय केलं, बांबू विकत आणले, तार आणली आणि ही जाळी आता नवीन आली. अगोदर लोक नायलॉननी वगैरे बांधत होती, आता मी फर्स्ट टाइमच करतोय. पण ही जाळी मला दुकानात भेटली, ही मला 450 रुपये किलोनी भेटली. 8 फुटी बांबू आहेत, ही जाळी 450 रुपये किलो आणि तार काहीतरी 100 रुपये किलोच्या आसपास बसली. टाटाची तार आहे 14 गेज 16 गेजमध्ये. आणि आपण काय करतोय, आता हे बांधायचं वगैरे तर बऱ्यापैकी लोकांना माहीत असतं सगळं. ते जाळी सगळीकडं नायलॉननी बांधून घ्यायची, नायलॉनच्या बारक्या बारक्या तुकड्यांनी सगळीकडे एकसारखी बांधून घ्यायची आणि खाली पॅक करायची दगड वगैरे, किंवा खाली एक दोरा टाकला तरी चांगलंच, किंवा तार टाकली तर अगदी उत्तमच ते, म्हणजे जाळी हलू नाही म्हणून. आणि एकदा जर वेलांनी जाळी पकडली की वेल वरती चढतात, काय अडचण येत नाही, मग जाळी हलत नाही काय नाही. सुटायला लागली की आपण जाळी ओढून घेतोय आणि ते काय होतं आपोआप जाळी, मग जाळीला टेंड्रिल्स म्हणतात त्याला, टेंड्रिल्स आपोआप पकडत जातात वरती आणि वरती चढतं. ह्याच्यानंतर एक 15-20 दिवसांनी ज्यावेळेस आपले वेल पंजाच्या टेजला पुसतील, पंजाच्या म्हणजे आपल्या हाताच्या ह्या टेजपर्यंत जोपर्यंत येतील त्यावेळेस परत एक व्हिडिओ आपण तयार करून तुम्हाला दाखवू की कशा पद्धतीने वाढले.